यशश्री शिंदे नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये हे समाजात काळजी घेण्याचा आणि ज्यांनी कोणी केलं आहे, आता पोलिसांनी सांगितलंय 2 दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे. नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हतबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच समस्त उरणकरांची मागणी आहे. आणि मला वाटतंय की ज्या पद्धतीने आश्वासन CPने दिलंय, DCPने दिलंय, सिनियर PI ज्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे, त्याच्यामुळे कुठेही कमी आहे असं आत्ता प्रायमा फेसिया वाटत नाही. आम्ही पूर्ण त्या ज्या दुर्दैवी यशस्वी शिंदेच्या पूर्ण कुटुंबियासोबत पूर्ण शहर, पूर्ण तालुका, पूर्ण जिल्हा, पूर्ण सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे मारेकऱ्याला पूर्ण शिक्षा, फाशीवर लागण्या एवढी शिक्षा कठोरात कठोर मिळाली पाहिजे, त्याच्याकरता सर्व प्रयत्न करू. असं आहे की हे आपण आज एखाद्या मुलीच्या चारित्र्यावर बोलणं किंवा एवढ्या मोठ्या घटनेचं एखाद दिवस थांबा, पूर्ण माहिती येऊन द्या, मग नीती निश्चित लव्ह जिहाद आहे का दुसरा जिहाद आहे तेही बघण्यात येईल, काहीच अडचण नाही. आणि जो आत्ता त्याचे अँगल आत्ताच 2-3 तासापूर्वी आयडेंटिफिकेशन झालं आहे, काल रात्री बॉडी मिळाली आहे, पोलीस CDR काढतायत, त्यामुळे आपण लवकर एखाद्या निष्कर्षावर येणं चुकीचं राहील. एक माहिती मिळाल्यानंतर त्याच्याबद्दलचंही पूर्ण ॲक्शन उरणकर म्हणून सर्वच घेऊ. तो कुठलाही प्रकार असला तरी त्याच्याबद्दल कुठल्याही जाणीवपूर्वक केलेल्या प्रकाराला स्पेअर केलं जाणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.